मित्रांनो, जर आपण बघितलं तर या छायाचित्रामध्ये तुम्हाला दिसतंय की menstrual hygiene is a fundamental human right, not a privilege. आणि दुसऱ्या बाजूला one in a ten girls can't afford to buy menstrual products, the Red Box Project. मित्रांनो, जगभरामध्ये एक मोहीम चालवली जाते बऱ्याच दिवसांपासून आणि ती आहे एंड पिरियड पॉवर्टी. जगामध्ये दारिद्र्य अनेक प्रकारचं अस्तित्वात आहे. दारिद्र्य दूर करण्यासाठी सातत्याने प्रयत्न होतात, पण दारिद्र्य दूर होत असताना किंवा दूर करत असताना एक सातत्याने टीका केली जाते आणि ती म्हणजे दारिद्र्य निर्मूलनाच्या या प्रयत्नामध्ये तुम्ही महिलांकडे लक्ष देत नाही, महिलांकडे लक्ष देत नाही. तुम्ही आर्थिक घटक जरी घेतला तरी सुद्धा पुरुषांनाच टार्गेट ठेवून तुम्ही योजना तयार करता, मग त्या रोजगाराच्या असतील किंवा कौशल्य विकासाच्या असतील, त्यामध्ये महिलांचा तुम्ही विचारच करत नाही. अगदी तशाच पद्धतीने आणखी एक पॉवर्टी आहे, पिरियड पॉवर्टी. मासिक पाळी ही सातत्याने येणारी बाब आहे, ती नैसर्गिक बाब आहे. मात्र या नैसर्गिक बाबीचं, या मासिक पाळीचं व्यवस्थापन करता येणं अत्यंत गरजेचं आहे. महिलेच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून, महिलेच्या प्रतिष्ठेच्या दृष्टिकोनातून, महिलेच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या रोजगारामधील सहभागित्वासाठी, महिलांच्या एकूणच या सक्षमीकरणाच्या मुळाशी जर काय असेल तर हे मासिक पाळीचं व्यवस्थापन करणं हे आहे. आणि मग हे मासिक पाळीचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला ज्या ज्या काही साधनांची आवश्यकता असते ती साधनं फुकट मिळत नाहीत, ती खरेदी करावी लागतात. मात्र महिला मुळातच रोजगारामध्ये सहभागित्व कमी, महिला जिथे तिच्याकडे उत्पन्न नाहीये या महिला अशा प्रकारची साधनं खरेदी करू शकत नाहीत आणि म्हणून त्याला म्हटलं जातं पिरियड पॉवर्टी. या पिरियड्सच्या काळामध्ये तिला ज्या गोही गोष्टी, साधनं गरजेची आहेत, खरेदी करणे गरजेचं आहे, ते तिला खरेदी करता येत नाही, याला म्हणतात पिरियड पॉवर्टी. आणि ही पिरियड पॉवर्टी एंड करणं खरंच गरजेचं आहे का, हाच आपल्या आजच्या या चर्चेचा मुख्य विषय आहे. परंतु मित्रांनो, एकूणच मेन्स्ट्रुएशन मेन्स्ट्रुएशन सायकल व त्याचबरोबर ही जी मासिक पाळी आहे याबद्दल भारतामध्ये सतत आणि अगदी ग्रामीण भागामध्ये त्याची तीव्रता फार मोठी आहे. आणि ती म्हणजे काय, तर आजही आपण याला निषेध मानतो, याबद्दल आपण बोलत नाही, याबद्दल आपण चर्चा करत नाही. अगदी अलीकडल्या एक दोन वर्षांचा उल्लेख सोडला तर मोस्ट ऑफ the तुम्ही जर विस्पर किंवा स्टे फ्री यासारख्या उत्पादनांच्या जाहिराती बघितल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा जो द्रव असतो तो नेहमी लाल रंगाच्या ऐवजी निळ्या रंगाचा दाखवला जातो. म्हणजे इथपर्यंत याच्याबद्दल टॅबू आहे. आणि याबद्दलच एक नीरजा गेरा म्हणून स्त्रीवादी कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक मधल्या काळात भारतामध्ये फार मोठी मोहीम राबवली त्यांच्या वेगवेगळ्या कल्पक छायाचित्रांच्या माध्यमातून. त्यातलं एक छायाचित्र मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो.
त्यांचा हा फोटो आहे आणि बघा त्या म्हणतायत let's talk periods. चला बोलूयात आपण ह्या मासिक पाळीबद्दल बोलूयात आणि त्याबद्दलच्या शंका, त्याबद्दलची लाज, त्याबद्दलचे अनेक नकारात्मक बाबी तोडूयात, असं त्यांची ही मोहीम होती. आणि याचाच एक भाग म्हणून बघा इथे तुम्हाला ह्या छायाचित्र पाहायला मिळतंय. शाळेमध्ये मुलींना विशेष करून, विशेषतः ग्रामीण भागातल्या, विशेषतः आदिवासी पाड्यावरच्या मुलींना शाळेमध्ये या पिरियड्समुळे शाळेत अब्सेंट राहणं हे साहजिक आहे किंवा हे दरवर्षी दर सातत्याने महिन्याला घडत राहतं. म्हणजे होतं काय, अनेक मुली या शाळेमध्ये दर महिन्याला चार पाच दिवस गैरहजर असतात. का? कारण जर अचानक ओटीपोटी दुखायला लागलं, अचानक मेन्स्ट्रुएशन सायकल सुरू झाली आणि त्या काळात डाग पडला तर, हेच ह्या छायाचित्रामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलाय. मुलं हसतायत आणि या ठिकाणी हा डाग तुम्हाला पाहायला मिळतोय. पण हा जो डाग आहे त्या डागाला आपण कलंकित का मानतोय, हे थोडंसं आपल्याला त्या मनुस्मृतीपासून घेऊन यावं लागेल. मनुस्मृतीपासून, हो कसं आहे मी सांगतो पुढे बघा. त्याचबरोबर इथे तुम्ही बघाल तर या ठिकाणी वरती लिहिलंय दहा रुपयाला जेवण, जेवणाची थाळी. विशेष करून महाराष्ट्रामध्ये झुणका भाकर असेल किंवा या प्रकारच्या योजना अगदी तामिळनाडूमध्ये सुद्धा सर्वत्र तुम्हाला दहा रुपयात जेवण द्यायला तयार असतं आमचं सरकार. पण त्याच वेळेस तेवढीच मूलभूत गरज असलेली हे सॅनिटरी पॅड मात्र किंमत त्याची आहे तीस रुपये. आणि एवढंच नाही मित्रांनो, हे जे तुम्हाला पाहायला मिळतंय ना या संदर्भातलं मी तुम्हाला आणखी एक चार ते पाच वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतो. बघा इथे काही महिला धरणं देत आहेत आणि ह्या धरण्यामध्ये हा जो बोर्ड आहे तो काय बघा, make sanitary pad tax free. ज्यावेळेस भारतामध्ये जीएसटी लागू झाला, जीएसटी लागू झाल्यानंतर सॅनिटरी पॅड वरती सुद्धा जीएसटी लागू करण्यात आला. हे सॅनिटरी पॅड ऑलरेडी परवडत नाहीत, परवडत नाहीत म्हणून अनेक महिला त्या ठिकाणी त्या अत्यंत जे काही घाणेरडी कपडे असतात त्या कपड्यांच्या माध्यमातून त्याचं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करतात. जुनी फटकी कपडं त्या ठिकाणी वापरतायत, पुन्हा पुन्हा वापरतायत आणि त्यातून मग वेगवेगळ्या प्रकारचे संसर्ग हे होत असताना दुसरीकडे शासन मात्र या बाबीकडे कसं दुर्लक्ष करतं आणि ते कसं असंवेदनशील आहे. आणि हीच बाब आपल्याला इथे पाहता येते आणि ती म्हणजे महिलांना लढा द्यावा लागला सॅनिटरी पॅडवरचं जीएसटी रद्द करण्यासाठी. पुढे शेवटी सरकारने ते रद्द केले, ही खूप चांगली स्वागतार्ह बाब आहे, पण लढा द्यावाच लागला. आणि हे सर्व काय दाखवत आहे की कशा पद्धतीने आपण आजही सॅनिटरी पॅड किंवा मेन्स्ट्रुएशन सायकल बद्दल टॅबूज बाळग बाळगतो. आपण आजही त्याबद्दल कसे नकारात्मक आहोत, आजही घरामध्ये त्याबद्दल चर्चा होत नाही, मात्र त्याची चर्चा झाली पाहिजे, कारण तो आरोग्याचा घटक आहे, तो मानवी हक्काचा घटक आहे. आणि याच मेन्स्ट्रुएशन सायकलमध्ये मित्रांनो जर आणखी सखोलपणे आपण गेलो ना तर जसं असतं ना वंचितातला वंचित, तशाच पद्धतीने महिलांमधली आणखी एक वंचित बाब आहे, आणखी एक वंचित गट आहे ज्याच्याबद्दल तर कुणीच बोलत नाही, कुणीच त्याच्याबद्दल चर्चा करत नाही. बऱ्याच वेळेस आपल्या सर्वांच्या मनामध्ये गौड गैरसमज असतो किंवा एक अशा पद्धतीची संकल्पना आपल्या अस्तित्वात असते की ती म्हणजे सहसा जर महिला असेल तर महिला गुन्हा गुन्हे करत नाही किंवा महिला गुन्हेगार असत नाहीत, महिला ह्या अधिक काय असतात, प्रामाणिक असतात. परंतु हा झाला पुन्हा एकदा प्रिज्युडाइस, हे झाले आपली काही काही गैरसमज, हे लक्षात घ्या. पण बऱ्याच वेळेस आपण पाहाल तर महिला सुद्धा कैदी म्हणून अनेक कारागृहामध्ये तिथे आहेत, त्यांना डांबलं गेलेलं आहे, त्या कारागृहामध्ये आपलं जीवन जगत आहेत. आणि हाच तो घटक आहे की ज्या घटकाकडे ना शासनाचं ना फारसं समाजाचं लक्ष आहे. आणि याच महिला बघा, याच महिला ज्या आहेत भारतीय तुरुंगातील मासिक पाळीची स्वच्छता, आव्हानं आणि धोरणात्मक हस्तक्षेप या नावाने जर आपण अहवाल काही बघितले तर तुम्हाला यातली अधिक तीव्र गंभीर परिस्थिती लक्षात येऊ शकते. पहा कशी परिस्थिती आहे, तर अलीकडच्या वर्षामध्ये मासिक पाळी स्वच्छता व्यवस्थापन या संदर्भात लक्षणीय प्रगती झालेली आहे. ही चांगली गोष्ट आहे. जसं की राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण दोन हजार एकोणीस वीस यानुसार ऐंशी टक्के तरुण स्त्रिया, पंधरा ते चोवीस वर्ष वयोगटातल्या ऐंशी टक्के तरुण स्त्रिया या सुरक्षित मासिक पाळी उत्पादनं वापरू शकतात आणि ही खूप आनंदाची चांगली बाब आहे. मात्र अजूनही शहरी व ग्रामीण विषमता कायम टिकून आहे आणि त्याच्यामध्ये वंचितातली वंचित म्हणजे महिला कैद्यांसारखे गट हे तर आणखीनच उपेक्षित आहेत, आणखीनच उपेक्षित आहेत. मग या महिला कैद्यांच्या संदर्भात काही मुद्दे बघूयात. महिला कैद्यांसाठी मासिक पाळीच्या स्वच्छतेतील आव्हानं कोणती आहेत बघा. जर आपण लोकसंख्येचा विचार केला तर भारतीय तुरुंगामध्ये तेवीस हजार सातशे बहात्तर महिला आजही आहेत. आज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तुरुंगामध्ये तेवीस हजार सातशे बहात्तर महिला आहेत आणि त्याच्यापैकी या तेवीस हजार सातशे बहात्तर महिलांपैकी सत्याहत्तर टक्के महिला या पुनरुत्पादक वयोगटामध्ये आहेत. पुनरुत्पादक म्हणजे काय, जिथे प्रजनन क्षमता असणाऱ्या. हे खरं तर किती अठरा ते पन्नास यांनी या ठिकाणी हा आकडा दिलेला आहे. मेडिकल सायन्सचा विचार केला तर पंधरा ते एकोणपन्नास असा तो वयोगट असतो, पण यांनी अठरा ते पन्नास वयोगटामध्ये सत्याहत्तर टक्के महिला आहेत या एकूण कैद्यांपैकी की ज्यांना मासिक पाळीचा सामोरं जावं लागतं दर महिन्याला, बरं का. मात्र या ज्या काही महिला आहेत यांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारे मासिक पाळीसाठी लागणारी आवश्यक स्वच्छता साधनं मात्र उपलब्ध नाही आहेत. उदाहरणार्थ सॅनिटरी नॅपकिन्सच्या संदर्भात अतिशय विसंगत पुरवठा असणं, कारागृहामध्ये त्यांची उपलब्धता कमी असणं किंवा नसणं आणि त्याचबरोबर त्याची गुणवत्ता ही अत्यंत निकृष्ट असणं, असे काही प्रश्न आपण या महिलांच्या संदर्भात पाहू शकता.
दुसरीकडे मग हे कुठले प्रश्न आहेत बरं, तर मुख्यत्वे करून हे पायाभूत सुविधांचे प्रश्न आहेत. जसं पहिला मुद्दा गर्दी, अपुरी स्वच्छतागृह आणि शौचालय. मी पुढे सांगेन तुम्हाला कसं की दोन टॉयलेट आणि वापरणाऱ्या महिला मात्र पन्नास, पन्नास महिला आणि फक्त दोन टॉयलेट, हे असं प्रमाण आहे आमच्या भारतीय कारागृहामध्ये. त्यामुळे काय होतं की टॉयलेट्स आणि त्या वॉशरूमची संख्या जर कमी असेल तर डेफिनेटली त्याचा परिणाम हा या मासिक पाळीच्या दरम्यान हो व्हायला लागतो. दुसरीकडे अपुरा पाणी पुरवठा, महिलांना पाणी साठवण्यास तुम्ही भाग पाडता. काळा कारागृहामध्ये पाण्याचा पुरवठा अपुरा असला की मग महिला काय करतात, पाणीच नाहीये, पाणी नसल्यामुळे मग स्वच्छता कशी करणार, यापोटी त्या स्वतःच वेगवेगळ्या माध्यमातून काहीतरी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात आणि मॅनेज करण्याचा प्रयत्न करतात की जे अनहायजेनिक असतं मोस्टली, आणि त्याच्यामुळे निर्माण होतात अनेक प्रकारचे संसर्ग, आरोग्याच्या समस्या. आणि तिसरं आहे अस्वच्छ स्वच्छतागृह. ही जी काही अस्वच्छ स्वच्छतागृह आहेत त्याच्यामुळे काय होतं, इच्छाच होत नाही महिलांची, आणि इच्छा काय होतं, इच्छाच होत नाही अशा प्रकारची घाणेरडी अशी ही स्वच्छतागृह असल्या कारणाने महिला पुन्हा टाळाटाळ करतात आणि पुन्हा अंगावरती किंवा पुन्हा तिथे वेगळ्या पद्धतीने काहीतरी अनहायजेनिक मार्ग वापरत असतात. याचा परिणाम पुन्हा आरोग्यावरती होत राहतो. आता ही काही लक्झुरी नाहीये बरं का, खरं तर पाणी उपलब्ध असणं ही काही लक्झुरीची गोष्ट नाहीये, किंवा स्वच्छतागृह स्वच्छ असणं ही काही पुन्हा लक्झुरीची गोष्ट नाहीये, ती असायलाच हवीत. मात्र ही नसतील तर पुन्हा हा प्रश्न आणखी गंभीर व्हायला लागतो. त्याचबरोबर जर महाराष्ट्राच्या आपण कारागृह, महाराष्ट्र कारागृह अभ्यासातील काही निष्कर्ष आपण पाहिले, जून दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी जी कारागृह आहेत तेथे अभ्यास करण्यात आला की इथल्या महिला कारागृह महिला कैद्यांची अवस्था काय आहे, कशा प्रकारची आहे. मग इथे बघा, त्यातला पहिला मुद्दा पाणी व स्वच्छतेची कमतरता. मासिक पाळीच्या स्वच्छतेसाठी अनेक कारागृहामध्ये अपुऱ्या सुविधा आहेत, मर्यादित शौचालय आहेत जे सामूहिक स्वरूपामध्ये वापरली जातात. मी मगाशी जे उदाहरण सांगितलं ते इथलंच होतं, पन्नास महिलांसाठी दोन टॉयलेट्स आहेत त्या पद्धतीने. आणि दुसरी बाजूला महाराष्ट्र शासन या कारागृहातल्या महिलांच्या सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून देण्यासाठी एन जी ओ वरती डिपेंड आहे, एन जी ओ वरती डिपेंड आहे. कारागृह प्रशासन हे एन जी ओ ना विनवण्या करतं की तुम्ही या आणि ह्या महिलांना त्या ठिकाणी सॅनिटरी पॅड द्या. एवढं महाराष्ट्र शासन ज्याचा पहिला दुसरा अनेक बाबतीत क्रमांक आहे, स्टेट जीडीपी मध्ये असेल किंवा आणखी टॅक्सेशन मध्ये असेल, मात्र आमच्या महाराष्ट्र शासनाजवळ एवढे पैसे नाहीये जेणेकरून ते या महिलांसाठी असे सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देईल. बघा काय अवस्था आहे. आणि त्यामुळे काय होतं की या ज्या सॅनिटरी पॅड पुरवणाऱ्या ज्या काही स्वयंसेवी संस्था आहेत मग त्यांच्याकडे सुद्धा पैसा काही सतत उपलब्ध असतोच असं नाही. त्यामुळे बऱ्याच वेळेस निकृष्ट दर्जाचे आणि अपुऱ्या स्वरूपामध्ये सॅनिटरी पॅड उपलब्ध करून दिले जातात. किती असतील माहितीये? फक्त एक.
एक सॅनि-, अनेक कारागृहामध्ये हे सापडलंय की फक्त एकच सॅनिटरी पॅड सबंध सबंध मासिक पाळीभर त्या स्त्रीला वापरावं लागतं आणि दुसरीकडे पाणी नाही, त्यामुळे ते स्वच्छ धुतलं जाईल का याची पण गॅरंटी नाही. हे अशा प्रकारच्या अडचणी आहेत. आणि त्याचबरोबर मर्यादित पाणी, पाणी नाही, डिटर्जंटची कमतरता, यामुळे पुन्हा ते जे काही नॅपकिन आहे किंवा ते सॅनिटरी पॅड आहे हे पुन्हा पुन्हा वापरण्याजोगं राहतच नाही, पण तरी तिला पर्याय राहत नाही, वापरावंच लागतं. ही परिस्थिती आहे, हे निष्कर्ष आपण पाहू शकता. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासन व केंद्र सरकार अनेक प्रकारचे प्रयत्न करत आहे, नाही असं नाहीये, प्रयत्न होत आहेत. जसं की राष्ट्रीय उपक्रम बघा, मासिक पाळी स्वच्छता योजना आहे, ज्याच्या अंतर्गत मोफत अनुदानित स्वरूपात नॅपकिन्स वाटप केले जातात. मोफत किंवा काहीतरी एक रुपया दोन रुपये या पद्धतीने ते वाटप केले जातात. सुरक्षा सुविधा नॅपकिन्स, हे नॅपकिन जे आहेत ते जनऔषधी केंद्रामार्फत उपलब्ध केले जातात, जे अत्यंत माफक दरामध्ये विकले जातात, जे परवडण्याजोगे आहेत. दुसरीकडे राष्ट्रीय मासिक पाळी स्वच्छता धोरण जे दोन हजार तेवीस साली घोषित करण्यात आलं, त्याच्या अंतर्गत तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला, या धोरणाने काय केलं तर मासिक पाळी ही नैसर्गिक प्रक्रिया असून ज्याकडे लक्ष देणं आवश्यक असल्याचं अधोरेखित केलं. भारतात पहिल्यांदाच या धोरणामुळे मासिक पाळी ही नैसर्गिक बाब आहे आणि ह्या नैसर्गिक बाबीकडे लक्ष दिलं पाहिजे शासनाने, समाजाने आणि सर्वांनीच, हे अधोरेखित झालं. ऍटलिस्ट ते त्याची दखल तरी घेतली गेली. पहिला. दुसरा, मासिक पाळीच्या स्वच्छतेच्या सुविधांची समान उपलब्धता करून देण्यावर या धोरणामध्ये भर देण्यात आलेला आहे. आणि तिसरा, विशेष प्रवर्ग म्हणून महिला कैद्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, पण दुर्लक्ष मात्र अजूनही होतच आहे. महाराष्ट्रामध्ये अस्मिता नावाची एक योजना आहे. ही महाराष्ट्र राज्यातील कुणासाठी आहे बरं, तर ग्रामीण भागातल्या मुलींसाठी व महिलांसाठीची ही योजना आहे. कोणत्या मुली ज्या जिल्हा परिषद शाळामध्ये जात आहेत, शिक्षण घेत आहेत, वय वर्ष अकरा ते एकोणीस वयोगटातल्या या मुलींना सॅनिटरी नॅपकिन मोफत स्वरूपात दिले जातात आणि वैयक्तिक स्वच्छतेसंदर्भात शिक्षण सुद्धा दिलं जातं, चर्चा केली जाते आणि अत्यंत माफक दरामध्ये हे सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देण्याची ही योजना दोन हजार अठरा मध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आली. पण आणि चांगले प्रयत्न आणि चांगल्या पद्धतीने ते होत आहे, पण याच्यामध्ये सुद्धा काही अडचणी कमी नाही आहेत. महाराष्ट्रामधली जी अस्मिता नावाची योजना आहे, तुम्हाला याचं उदाहरण सांगतो. ह्या योजना ज्या आहे, ही योजना ही प्रामुख्याने कशी केली गेली बरं? एकतर ज्या काही शाळा आहेत ना, त्या शाळेमध्ये जे शिक्षक आहेत, विशेष करून मुख्याध्यापक, त्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली. आता आमचे मुख्याध्यापक फार लाजाळू का? कारण ते पुरुष आहेत. मग पुरुष हा लाजतो, मग बोलणार कसं? बरं, बोलायचं म्हणलं त्याने धाडस केलंच तर आई वडिलांना ते झेपलं पाहिजे. आमच्या मुलींसोबत तुम्ही अशा पद्धतीने बोलता का, हे वाटप करता का? म्हणजेच काय हो, म्हणजेच हे की आपल्याला आपली मानसिकता बदलावी लागेल, आपल्याला आपली मानसिकता बदलावी लागेल. ज्या पद्धतीने आपल्या शरीरातून वेगवेगळ्या प्रकारचे फ्लुइड हे सातत्याने बाहेर टाकले जातात, द्रव पदार्थ बाहेर टाकले जातात, तशाच पद्धतीने हा शरीर धर्म आहे स्त्रीच्या शरीराचा, हे मान्य करावं लागेल. आपल्या प्रत्येकाला आई आहे, आपल्या प्रत्येकाला बहीण आहे, आपल्या प्रत्येकाला मुली आहेत, आपल्या प्रत्येकाला अहो स्त्रीचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये फार मोठं आहे. तर अशा वेळेस आपण का ह्याबद्दल आपण टॅबू निर्माण करतोय, निषेध मानतोय, याला आपण बोललं गेलं पाहिजे. आणि त्यामुळे झालं काय माहितीये, अनेक मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी ही जबाबदारी अगदी कचरत कुचरत जसं जमेल त्या पद्धतीने पार पाडायची म्हणून पार पाडली, अन्यथा त्याकडे त्यांनी उत्सुकतेने कधीच पाहिलं नाही. आणि ह्या अडचणी येतात, इम्प्लिमेंटेशन मध्ये त्या अडचणी येतात. आता मगाशी आपण बघितलं की नाही की राष्ट्रीय धोरण आहे, त्या धोरणाने कारागृहातल्या महिलांना काय केलंय, एक विशेष प्रवर्ग म्हणून अधोरेखित केलंय, पण त्यामध्ये सुद्धा अनेक अडचणी आहेत. कुठल्या अडचणी आहेत बघा, विशेषतः या कारागृहाच्या संदर्भात जर आपण बघितलं तर काय त्रुटी आढळतात. एक, कारागृहांसाठी ठोस कृती आराखडा नाही. एक, अंमलबजावणी करायची कशी करायची, त्यामध्ये काय काय असायला पाहिजे, कुठलाही ठोस कृती आराखडा त्यामध्ये नाहीये. क्रमांक एक. क्रमांक दोन, गृह मंत्रालयाचा प्रमुख, हा गृह मंत्रालयाचा प्रमुख किंवा गृह मंत्रालयाचा प्रमुख भागधारक, हा जरा हे इथं फरक पडतं, गृह मंत्रालयाचा प्रमुख भागधारक म्हणून समावेश नाही. आरोग्य मंत्रालयाद्वारे, महिला व बाल कल्याण विकास मंत्रालयाद्वारे राबवण्यात येणाऱ्या ह्या सगळ्या योजना, त्याच्यामध्ये जर कारागृहांचा विचार केला तर गृह मंत्रालयाचा समावेश असायला पाहिजे की नाही, त्यांचं सहकार्य आपल्याला गरजेचं आहे की नाही, पण ते त्याच्यामध्ये नाहीये. त्यामुळे गृह मंत्रालय आपलं आपलं दोन्ही हात वरती करून मोकळं होते काय. त्यामुळे ह्या सगळ्या सॅनिटरी पॅडसाठी पुन्हा जायचं एनजीओ कडे, तुम्हीच द्या जसं जमेल तसं, पण हे व्हायला नकोय मित्रांनो. याच पद्धतीने मग आपण आणखी सुधारणेसाठी काय करू शकतो, तर क्रमांक एक, जे भारतामध्ये जे विविध राज्य आहेत त्या राज्यादरम्यान एक समान मानकीकरण होणं आवश्यक आहे. महा-, भारतामध्ये आदर्श कारागृह नियमावली दोन हजार सोळा, भारतामध्ये आदर्श कारागृह नियमावली दोन हजार सोळा ही ऑलरेडी आहे. त्याची योग्य अंमलबजावणी जरी झाली तरी सुद्धा या कारागृहातल्या महिलांचे प्रश्न बहुतांशी सुटू शकतात, पण ते सर्व राज्यामध्ये समान पद्धतीने व्हायला हवं. नंबर एक. नंबर दोन, सहकार्य. कोणी सहकार्य करायचंय तर सार्वजनिक आरोग्य अधिकारी आणि तुरुंग प्रशासक यांच्या दरम्यान यांच्या दरम्यान एक समन्वय असायला हवा, सहकार्य असायला हवं, जेणेकरून योजना आणखी चांगल्या पद्धतीने राबवल्या जाऊ शकतील.
संशोधन आणि पुरावे गोळा करणे म्हणजेच काय की जोपर्यंत आपल्याला महाराष्ट्रात, भारतात किती कारागृह आहेत, त्या कारागृहामध्ये किती महिला आहेत, महिलांची स्थिती कशी आहे, शारीरिक, मानसिक, त्या पद्धतीने कशा आरोग्याच्या समस्या आहेत किंवा आणखी काही, ह्या सगळ्याबद्दल संशोधन होणं आवश्यक आहे. एम्पेरिकल डेटा आपल्याकडे कलेक्ट होणं आवश्यक आहे, ज्याला अनुभवजन्य माहिती म्हणतो. जर ती माहिती मिळाली ना, मग त्याच्या आधारे योजना तयार करणं शक्य होतं. आणि म्हणून इथे वेगवेगळ्या प्रकारे सर्वेक्षण सुद्धा झाली पाहिजेत, ही सुद्धा एक महत्वाची शिफारस आपण या ठिकाणी करू शकतो. हाही यातला एक महत्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, याचबरोबर जर आपण बघितलं तर हा जो काही मासिक पाळीचा जो मुद्दा आहे ना, हा जर सर्वंकषच बघितला आपण तर हा लिंगभाव विषमता, पितृसत्ताक मानसिकता दर्शवणारा हा मुद्दा आहे. जर पितृसत्ताक मानसिकता दूर केली आपण आणि जर ह्या विषमतेला दूर करायचं ठरवलं तर हे सहजपणे सुटणारे प्रश्न आहेत. दुसऱ्या बाजूला हा महिलेचा मानवी हक्क आहे, मूलभूत हक्क आहे की तिला तिच्या मासिक पाळीचं व्यवस्थापन करण्यासाठी आवश्यक ती साधनं उपलब्ध झालीच पाहिजेत आणि ही शासनाची आणि ही समाजाची जबाबदारी आहे, हे झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हा मुद्दा जो आहे तो विविध भागधारकांमधील सहकार्याचा आहे. कोण कोण स्टेक होल्डर असतात याच्यामध्ये, एथिक्समध्ये तुम्हाला प्रश्न असतो, नेहमी प्रश्न विचारला जातो, याच्यामध्ये कोण कोण स्टेक होल्डर आहेत, स्टेक होल्डर कोण कोण आहेत. पहिला आहे कुटुंब, कुटुंबाने आपल्या आपल्या मुलींची गरज ओळखली पाहिजे. दुसरा आहे समाज, तिसरा आहे शाळेत जाणाऱ्या मुलींसाठी शाळा, काम करणाऱ्या मुली महिलांसाठी ती कंपनी, आणि चौथं पाचवं आहे ते म्हणजे शासन. अशा ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन जर ठरवलं तर निश्चितपणे हे दूर होऊ शकतं. मित्रांनो, अशाच पद्धतीने आंतरराष्ट्रीय स्तरावरती बँकॉक, बँकॉक नियम म्हणून दोन हजार दहा मध्ये दोन हजार दहा मध्ये जगाने काही नियम स्वीकारले. बँकॉक या ठिकाणी दोन हजार दहा मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेच्या पुढाकाराने कैद्यांना किंवा कारागृहातील कैदी महिला, विशेष करून महिला यांच्या संदर्भात एक आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी स्वीकारण्यात आलेली आहे. आणि ही जी संधी आहे याच्यानुसार सुद्धा कलम क्रमांक पाच आहे त्यामधलं, त्याला काय म्हणतात, बँकॉक रूल्स. या बँकॉक रूल्स मधल्या क्रमांक कलम क्रमांक पाच नुसार प्रत्येक सरकारचं हे बंधनकारक असं काम आहे की त्यांनी कारागृहातल्या महिलांना स्वच्छतेच्या, हम्म म्हणजेच वॉश, त्याचबरोबर सॅनिटेशन, सॉरी वॉटर पाणी, सॅनिटेशन स्वच्छता आणि हायजीन यासारख्या सुविधा उपलब्ध करून देणं हे बंधनकारक आहे. भारत हा त्याचा सदस्य देश आहे आणि म्हणून सुद्धा आपल्यावरती हे नियम लागू होतात. मानसिकता आपली सो सोडूयात, मानसिकता आपण आपली बदलूयात आणि आपल्या मुलींच्या, आपल्या आईंच्या, आपल्या महिलांच्या आरोग्याची काळजी घेऊयात. कारण लक्षात घ्या, कुठलीही आपले कुठलाही समाज किंवा कुठलाही देश असू दे, स्त्री हा शेवटी त्या समाजाचा मेरुदंड असते. तिच्यावरती सगळा काही समाज हा जोडला गेलेला असतो. मित्रांनो, या पद्धतीने आपण या बाबीकडे अतिशय संवेदनशीलपणे, नैतिक दृष्टिकोनातून आणि जबाबदारीने पाहिलं पाहिजे.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.